नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मयुरीज किचन रेसिपीमध्ये. आज आपण कुरकुरीत आणि खमंग अगदी बाहेर स्टॉलवर मिळतात तशीच कांदा भजी बनवणार आहोत. एकदम त्याच चवीची ही कांदा भजी तयार होतात. अगदी परफेक्ट अशी भजी तयार होतात. तुम्हाला जर बाहेरसारखी कुरकुरीत आणि खमंग भजी खायची असतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या साईजचे 4 ते 5 कांदे असे लांब पातळ कट करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला उभा आणि पातळच कापून घ्यायचा आहे. हे पहा, मी कांदा कट करून घेतल्यानंतर एकदम मोकळा करून घेतलेला आहे. असाच आपल्याला करून घ्यायचा आहे, त्यामुळेच भजी मस्त कुरकुरीत तयार होतात. सगळा कांदा असा मोकळा करून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊयात. 1 चमचाभर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. 1 चमचा ओवा घालून घेऊयात. ओव्यामुळे भज्यांना चव छान येते. तो असा आपल्याला थोडा हातावर चोळून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेल्या 4 हिरव्या मिरच्या घालून घेऊयात आणि 1 चमचाभर लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही फक्त लाल तिखट घालून भजी बनवलीत तरी देखील चालतील. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली एक मूठभर कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना याला थोडं पाणी सुटतं, त्यामध्येच आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. हे पहा, मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये मी छोटे 3-4 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. पाववाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. आणि त्याचबरोबर गरजेनुसार आपल्याला यामध्ये बेसन घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मी थोडं बेसन घालून घेतलेलं आहे. आता मी मिक्स करून घेते. अशाच पद्धतीने अगदी थोड्या थोड्या बेसनचा वापर करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मिक्स करताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. असंच थोडंसं दाब देत देत कांद्याला पाणी सुटलेलंच असतं, त्यामध्ये आपण हे पीठ मिसळून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मी प्रेस करत करत हे एकजीव करून घेते. हे मिक्स करून झाल्यानंतर अजून थोडं पातळ वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडं बेसन घालून मिक्स करून घेते. असंच आपल्याला थोडं थोडं बेसन घालून मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन जर कांद्यापेक्षा जास्त झालं तरी भजी मऊ होतात, त्यामुळे असंच करून घ्या. हे पहा, भजी तळून घेण्यासाठी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. असंच करून घ्यायचं आहे, जास्त पिठाचा वापर करायचा नाही. कांदासुद्धा थोडा दिसला पाहिजे. आता तेलसुद्धा मी अगोदरच गरम करून घेतलं होतं. आता तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अशी हलक्या हाताने भजी सोडून द्यायची आहेत. जास्त दाबून आपल्याला यामध्ये भजी सोडायची नाहीत. एकदम कांदा आणि पीठ मोकळं मोकळं असतं, त्यामुळे ही भजी आतपर्यंत कुरकुरीत होतात. थोडीशी भजी घट्ट झालीत की आपण ही पलटी करून घेऊयात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. तेल मीडियम गरम झालं की आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. तेल मीडियम गरम आहे का हे ओळखायचं कसं, तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एकदम थोडंसं पीठ सोडायचं आणि ते लगेचच वरती आलं की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे आणि नंतर यामध्ये भजी सोडून द्यायची आहेत. आणि ही भजी अशाच पद्धतीने अलटपलट करत करत मस्त कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला जास्त हाय करायची नाही किंवा मग जास्त लोसुद्धा ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. हे पहा, भजी अशा रंगावर आलीत की आपण काढून घ्यायची आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन, हलकी फुलकी आणि कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीची सगळी भजी तळून घ्यायची आहेत. तेल छान नितळवून आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. अहो, मस्त कुरकुरीत खमंग अशी भजी तयार होतात. एकदा नक्कीच करून खाऊन बघा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.